नमस्कार, शुभ सकाळ. आज आम्ही शेतामध्ये चुलीवरले वांगे आणि बटाटा मिक्स भाजी बनवणार आहोत. तरी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
फुल नाही टाकायचं बाळांनो, पोळल.
पहिल्यांदा मी वांगे आणि बटाटूच्या फोडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या.
तू करणार.
त्यानंतर तापलेल्या कढईमध्ये तेल टाकून घेतले. इथे शौर्य कढीपत्ता आणायला गेलाय.
एक फांदीच तोड, एक फांदी तोड.
आमच्या शेतात कढीपत्त्याचे खूप झाडे आहेत. इथे एक छोटंसं रोपटं होतं, त्याची पानं तोडून घेतो तो.
हा तशी, हा खाली वाढायची, खाली वाढायची, खाली दाबायची. हा.
नंतर कढीपत्ता धुवून घेतला.
कढीपत्ता,
आता आपण फोडणी देऊयात. पहिल्यांदा मोहरी टाकून घेतली, जिरे टाकले,
एक मी टाकते.
थोडीशी हिंग,
थोडीशी हिंग टाकली चिमूटभर.
कढीपत्ता,
आता कढीपत्ता टाकून घेतला.
खोबरं आणि लसूणची पेस्ट,
हे आहे खोबरे आणि लसणाची पेस्ट.
मग मी करू.
कांदा टोमॅटोची पेस्ट.
काय बघ आता कुठं झाले लागते.
जावा तुम्ही दोघं कोथिंबीर आणा. ती तिथं आहे बघा कडकडनी, थोडीशी आणा. इकडं वेदू दाखव ग दादाला कोथिंबीर. नाही वेदूला माहित आहे. हा ती दोनच आणा पुंजक.
Sangita, एक मोठी लटूस दोन टाकतो.
हां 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 बस.
होईना पडले.
हा ठेवलं तर
ठेवा इथं वेदू, तिथं दादाजवळच ठेव. हां
अभी हॅलो मम्मा, मीठ टाकू का?
नाही नाही टाकायचं नंतर बाळा.
ठीक आहे, ठीक आहे मम्मा. हॅलो गाईज, माझे नाव आहे ठेवलं भाऊ आणि हे आहे माझं बायको भाऊ वेदू. ह्याला मी वेदू म्हणतो, पण ही वेदिका आहे. अजून का अजून ही माझा भाव आहे मोठा.
मम्मा किती छान दिसतंय ना.
अरे हे बघ काय व्हायला लागलं, बस चालू बस चालू होते नाही.
तसंच होतं.
मम्मा
ही बघा आमची केळाची झाड आहे तिथं. इथं हरभरा पेरलाय, इकडे कांदा लसूण लावलाय. ही चिंगू मंगू.
आता बाबा, मम्मा मी काय टाकू? मीठ टाकू?
थांब थांब, तू नको मीठ टाकू बाळा.
मम्मी
दादाला सांगते केवढी चटणी टाकायची.
मी काय टाकू?
थांब, हे धनिया पावडर आहे एवढी.
धनिया पावडर
हां, हे दादा, ही चटणी टाक, पलीकडनं जाऊन टाक.
सगळी
हां, तेवढी सगळी टाक. हां थांब हं, इकडे त्याच पळीत मीठ देते तुला. वेदू ते मीठ टाकलं.
माझून आता सगळं टाकलंय. मम्मा ही धनिया,
ते टाकलंय बाळा सगळं.
धनिया. मम्मा हे वांग, वांग टाकायचं.
वांग टाकायचं की ते तर मेन आहे.
हा.
तुबट. हा पडतंय.
नाही पळवत मला.
पडतंय.
हो.
हा.
हो या.
लय.
इथंच जेवायचं का घरी?
येतं.
इथंच.
हा.
बर. इथं दोन तीन झाड आहेत ना, त्यात आहे. हां, त्यात आहे. हां, टक टक.
कालवण नाही, नाही, ते गरम झाले उलटान. नाही, ते चुलीचं जाळं ना. नको. शिजले का बघूया. नाही अजून शिजलं. ओके, बटाटा आहे ना. ठीक आहे, दादाला पण नाही. नाही शिजलं. वेदू.
तुझं पाच.
बसले का?
बसले.
माझे हात गहाण आहे आणि माझी पण. मम्मा, लवकर दे, मला तो गेम खेळायचा आहे.
बस बस.
दुधू दुधू म्हणालो मी वेदूला. आ वेदूला आवडत कोणता?
भाजी कवा केली?
सकाळी.
छोटा भीम और पाच अडुबे, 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 भीम चल.
वेदू, तुम्ही दोघे एकत्र खाणार आहे? मीच चारायचं आहे. दादा, इथं चालू कर. कांदा नको आहे ना तुला, तसंच असू दे. मी खाते.
मम्मा, तुम्ही दोघं एक एक द्या.
शौर्य, वेदू, ह्याला आधी हात धुवा दोघांनी पण. कोण कोण?
तू इकडे बसा मग.
मग जेवायचं. मेन वेदू बी.
हाय का टाका.
बरं, थांब थांब मला. तू पुढे ये इथं. हो, किती चालणार मी या.
मला चल चल.
असू द्या आता, असू द्या, बसा.
अबू.
आमच्या वेदूला ही बटाटू.
धुंडे.
बस का बाळा एवढं तुला धुवून देते.
धुंडे.